माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्याने एक असं जुगाड केलं आहे, त्याच्या जुगाड बघा. जुगाड असं तुम्ही हापाकसान इतकं इंजिनियर तरी फेल पडा इतकं शेतकऱ्याने जुगाड केलेलं आहे. आपली तुम्हाला आता दाखवतो. चला मग ह्या व्हिडिओमध्ये, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सोडून जाऊ नका. चला मग आपण बघूया. हे बघा, शेतकऱ्यांनी असे हे केलेलं आहे. गव्हाला पाणी केलेलं देणं चालू केलेलं आहे आणि लेझरचे दांडं काढलेले आहे असे लेझरचे दांडा. आणि हे बघा, 20 फुटाची छडी घेतलेली. हे बघा, अशी 20ची छडी घेतलेली आहे आणि त्याला असे 5 छिद्र पाडलेले आहे. 4-5 छिद्र आहे, 4-4 फुटाचे छिद्र पाडलेले असे. हे बघा, इथं पाडलेलं छिद्र एक बरं का, 4 फुटावर 2 आणि 3 4 5. बघा मित्रांनो, शेतकऱ्याने किती भारी 20 फुटाची छडी घेतलेली, अशी 20 फुटाची 5 छिद्र पाडलेले. प्रत्येक दांडाला असं दांडाला पाणी टाकलेलं आहे मित्रांनो. बघा शेतकऱ्यांनी, हे बघा असं इथे पाणी टाकलेलं आहे. असं म्हणजे पाणी धरायचं काम नाही, काय नाही. आणि शेतकऱ्यांनी लेझरचे दांड काढलेले गव्हामध्ये. असं मुळू मुळू पाणी चाललं म्हणजे असं जिरत जिरत पाणी जातं आणि गहू असा मस्त राहतो मित्रांनो. बघा शेतकऱ्याचं किती मस्त जुगाड केलेलं आहे. आणि असं पाणी स्लो पाणी चालतं म्हणजे पाणी जास्ती आटत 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 जातं मित्रांनो. आणि असं एकदम जात नाही गहू. बघा, आणि त्या कडीवर जाऊन मग शेतकरी बसतो तिथं खुशाल. 5 दांडाला पाणी लावून द्यायला की तिथे जातो आणि बस शेतकरी बसतो मित्रांनो. आणि बघा शेतकऱ्यांनी किती भारी जुगाड केलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन चॅनलवर आला असेल तर सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.